सुरुवातीलाच या अहवालाचं प्रकाशन झालं. जनसेवक आमदार संजय केळकर, आपला माणूस हक्काचा माणूस, अशा टॅगलाईनवर या अहवालाचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी सर्वप्रथम घोषित करतो. आणि संजय केळकर यांना भरघोस मताने त्यांचा विजय ठाणेकर करतीलच याबद्दल ठाणेकरांचं मनापासून आभार सुरुवातीलाच मानतो. याचं कारण आमचे खासदार साहेब म्हणाले, मस्के साहेब, 48,500च्या वर या एका मतदारसंघातून आपल्याला मताधिक्य होतं आणि तेही पार करून जावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा हा मस्के साहेबांनी त्या ठिकाणी दिला. परांजपे साहेबांनी मुद्दामून ज्याचा उल्लेख केला की ठाणे आणि संजय केळकर यांचं नातं हे तेव्हापासून आहे ज्या वेळापासून ठाण्यातल्या घडणाऱ्या पिढ्यांना एक कार्यकर्ता, एक स्वयंसेवक म्हणून काम करणारे संजय केळकर हे परिचित होते, आहेत ते आजपर्यंत. आमचे वाघमारे साहेब पण म्हणाले की आमची ताकद आता सगळ्यांची मिळून महायुती एवढी मोठी या ठिकाणी झालेली आहे. मला असं वाटतं की ठाणे एक सांस्कृतिक, ऐतिहासिक अशा स्वरूपाचं शहर आणि पारखून कुठल्याही गोष्टीची निवड करणारं शहर आहे. आणि म्हणून तुम्ही ज्यांना पारखलं, तुम्ही ज्यांना निवडून दिलं, तुम्ही ज्यांच्यावर प्रेम केलं, ते आपले शिंदे साहेब आज महाराष्ट्राचे याच ठाण्यातील नेतृत्व करणारे, आज मुख्यमंत्री म्हणून विकासाचा धडाका लावणारे मुख्यमंत्री म्हणून आता महाराष्ट्राला परिचित आहेत. संजय केळकर म्हणजे स्वच्छ चारित्र्याचा प्रामाणिक माणूस. संजय केळकर म्हणजे स्पष्ट विचारांचा कार्यकर्ता आणि संजय केळकर म्हणजे संवेदनशील मनाचा विकास पुरुष, अशी ज्यांची ओळख व्हावी अशा पद्धतीचं काम या अहवालात तर काही तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण मी त्या ठिकाणी सभागृहामध्ये मुख्य प्रतोद म्हणून, त्यांचा सहकारी म्हणून मी केळकरांची पूर्णपणे 10 वर्षाची कारकीर्द जवळून पाहिली आहे.
ज्या विषयांना शक्यतो कोणी आमदार हात लावायला 10 वेळा विचार करेल किंवा त्याच्या कल्पनेतही येणार नाही, असे प्रश्न सुद्धा हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी आग्रहाने आणि आक्रमकपणे मांडलेले आहेत. मग आमचे किल्ले आणि दुर्गे प्रेमी या आपल्या महाराष्ट्राची ओळख आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाने, नेतृत्वाने, दातृत्वाने उभे असलेले आपले गडकिल्ले, या गडकिल्ल्यांसाठी कदाचित मस्के साहेब महाराष्ट्राच्या विधानसभेत लढणारा एकमेव आमदार कोणी असेल तर ते संजय केळकर आहे. मला या ठिकाणी मुद्दामून याचा उल्लेख करायला लागेल की संजय केळकर आणि महाराष्ट्राची जी आपली प्रथा, परंपरा, संस्कृती ही संत परंपरा आहे, त्या महाराष्ट्रातील संतांच्या समाध्या किंवा त्या ठिकाणी असलेल्या आपल्या संतांसमोर नतमस्तक होणारी सगळी स्थानं या विषयात त्या त्या ठिकाणी जाऊन भेटी दिल्यानंतर त्या विषयावर महाराष्ट्राच्या विधानसभेत अचूकपणे काय केलं पाहिजे हे मांडणारं एकमेव नेतृत्व म्हणजे संजय केळकर आम्ही पाहिलं आहे. रेल्वे प्रवासी असतील, टोळचा विषय असेल, पुलांचा असेल, म्हणजे कोपरीपासून अन्य काही, आणि या सगळ्यामध्ये आक्रस्ताळेपणा नाही. खरं तर जी ठाण्याची ओळख आहे तो अभ्यासूपणा, तो सुसंस्कृतपणा, तो आपलेपणा, तो सहजता ही संजय केळकर यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत टिकवली, वाढवली असं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून त्यांची सगळी कामं मी इथे मांडायला गेलो तर बराच काळ जाईल, पण शिक्षणापासून मोकळ्या जागा बगीचांपर्यंत, पुलनिर्मितीपासून पहिली आलेली आमची ठाण्याला ट्रेन, त्याचं केलेलं इंजिनचं जतन इथपर्यंत, क्लस्टरमधल्या अधिकृत इमारती वगळण्यापासून झोपडपट्टी पुनर्विकासाच्या योजनेला पूरक धोरण बनवण्यापर्यंत मेट्रोच्या गरजेबरोबर विस्थापितांची अडचण न व्हावी हे मांडेपर्यंत विविध काम करणारे संजय केळकर या ठाण्यातील एक सच्चा कार्यकर्ता, सच्चा मित्र, हक्काचा माणूस म्हणून या निवडणुकीत उभा आहे. मी त्यांना माझ्याकडून, पक्षाकडून, आपल्या सगळ्यांकडून शुभेच्छा देतो आणि बरोबरीने कोकण मित्र म्हणून या ठाणे ते कोकण या सगळ्या भागामध्ये सुद्धा.